हा पूर्ण विभाग पाण्याखालती गेलेला, फक्त वरती ड्रम असे तरंगत होते पाण्यावर. काय म्हशी वाहत होते, सिलेंडरच्या बाटल्या वगैरे होते, बाकी काही दिसत नव्हतं, घर वगैरे काय दिसत नव्हतं. तुम्ही अंदाज लावू शकता किती पाणी भरलेलं असेल. आणि कामवारी नदी, या नदीवर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पूर आलेला आहे. ते अठ्ठ्याण्णव किंवा नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव लाच बहुतेक, तेव्हा हा पूर्ण पूल वाहून गेलेला. आणि त्याच्या जो पूर आलेला त्याची नोंद कुठेही नाही. मला वाटतं टाइम्स ऑफ इंडियामध्ये काहीतरी त्या पिरियडच्या पेपरमध्ये, बाकी इतर तर कुठेही नाही, नाही कुठल्या चॅनलवर आहे. अं, मला इतकं सांगायचं, त्यावेळेस मी या ठिकाणी कामाला होतो शेलार गावामध्ये, त्यामुळे माझ्या लक्षात आहे. आणि पूर जेव्हा आलेला सकाळी नऊ साडेनऊच्या आसपास इथे पूर आलेला आणि मी त्या ठिकाणी चहा पित होतो. साडेनऊ वाजलेले सकाळचे आणि बघता बघता पाच दहा मिनिटात इथे पूर्ण पाणीच पाणी भर झालेलं, फार डोक्यापर्यंत कमरेच्या वर पण पाणी गेलेलं, इतका मोठा भयानक पूर आलेला. त्याची नोंद अं, मला वाटतं जर आपण शोधली तर काहीतरी टाइम्स ऑफ इंडियामध्येच आहे. आणि त्याची बातमी सर्वप्रथम त्यावेळेस बीबीसी न्यूजवर गेलेली बहुतेक. मला जितकं आठवतं तितकं मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर बाकी आणि न्यूज चॅनल तर तेव्हा फक्त पेपर चालायचे, न्यूज चॅनल मला वाटतं जास्त नव्हते तेव्हा. जी टी व्ही काय ते नवीन चालू झालेले, तो एकमेव चॅनल नंतर आपला दूरदर्शन होता. खूप भयानक अवस्था होती त्यावेळेस शेलार गावात. इथून मागणं फिरून मी इथपर्यंत आलेलो आणि मी त्या पुरात अडकलेला असल्यामुळे रात्रभर तिकडेच एका घरात राहिलेलो आणि माझ्या घरी मात्र दिवसभर रात्रभर रडत होते की मी कुठे फसलो, कुठे अडकलो, इतका भयानक पूर आलेला. लोक दोन हजारचा पुराची आठवण काढतात, कारण त्यावेळेस दोन हजार का दोन हजार पाचची, कारण त्यावेळेस इतके फक्त न्यूज चॅनलवर तोपर्यंत चालू झालेले, त्यामुळे ते लगेच बातमी पसरली. परंतु ही जी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची का काय आहे त्याची बातमी तशीच राहिली, जी मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगितलेली आहे. जर तुम्ही भिवंडीतले असाल आणि तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नमूद करावे. जे आपण शेलारपर्यंत पट्टा केलेला आहे आणि इथनं आपण मागे फिरणार आहोत.
हा बापरे, इकडे पण भयानक रस्ता आहे. हे बघा रस्ता, शेलार गावातील रस्ता. आणि या शेलार गावातील वॉटर टँकर, तुम्ही जर आंघोळ केली नसेल तर टँकर जाताना टँकरच्या बाजूने जावे, हमखास तुमची आंघोळ होणार. फक्त स्पीड स्पीड ब्रेकर यायला पाहिजे मध्ये. हे बघा पूर्ण रस्ते ओले करतात हे टँकर्सला वरती झाकण नसल्यामुळे आणि रस्ते ओले झाल्यामुळे गाड्या देखील घसरू शकतात. त्याचा कुठेतरी विचार व्हावा. मागेच राहिले बरं, हा टँकर केव्हा आंघोळ घालायची गॅरंटी नाही. अरे पुरावर ना आठवला, पुराबद्दल सांगत होतो. तर ही जी बिल्डिंग दिसते आता तुम्हाला, ही चिमणी जी दिसते ही विनायक डाईंग. त्यावेळेस मी या विनायक डाईंग मध्ये कामाला होतो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. आणि सकाळी साडेनऊ वाजता जेव्हा तिथे पूर आले, तिथनं मागे मागे सरकत सरकत पाण्यातनं वाट काढत काढत मी इथे आतमध्ये या कुठे गेलो विनायक डाईंग, हा इथे आतमध्ये गेलो. इथून जेव्हा मी आतमधून तिसऱ्या माळ्यावरनं पाहिलं, दुसऱ्या तिसऱ्या माळ्यावरनं, बाप रे बाप, काही दिसत नव्हता. हा पूर्ण विभाग पाण्याखालती गेलेला, फक्त वरती ड्रम असे तरंगत होते पाण्यावर. काय म्हशी वाहत होते, सिलेंडरच्या बाटल्या वगैरे होते, बाकी काही दिसत नव्हतं, घर वगैरे काय दिसत नव्हतं. तुम्ही अंदाज लावू शकता किती पाणी भरलेलं असेल. आज हा प्रवास करता करता तो आठवण झाली त्या पुराची. भिवंडीकर असा आठवत असेल तर जरूर सांगावे. आणि ही आपली नदी कामावर पूर्ण पूर्ण तुटलेला पूर्ण आहे. याच्यावर कंटेनर उभे होते, त्या कंटेनरचा फक्त वरचा भाग मामूली दिसत होता. हा ब्रिज नवीन झालेला, हा जो बाजूचा पूल आहे त्याच्याबद्दल मी बोलत आहे. असो, हा विषय आपला पुराचा होऊ द्या. आपण चाललो होतो.